श्री एकता सिद्धीविनायक गणपती मंदिर गोरेगाव येथे गणेश जयंती निमित्त आरती महाप्रसादाचा हजारो भक्तांनी घेतला लाभ. नवसाला पावणारा गणपती म्हणून एकता श्री सिद्धिविनायक गणेश प्रसिद्ध. गणेश जयंती महोत्सव निमित्त सेनगाव तालुक्यातील गोरेगाव येथील नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेला एकता सिद्धिविनायक गणपती मंदिर एकता गल्ली दिनांक बावीस जानेवारी गुरुवार रोजी गणेश जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे गोरेगाव येथील एकता गल्लीतील एकता सिद्धिविनायक गणपती हा नवसाला पावणारा गणपती असून येथे येणाऱ्या मनोकामना पूर्ण होतात. यामुळे अनेक भक्त येथे दर्शनासाठी येतात. आज गणेश जयंती महोत्सव निमित्त महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये हजारो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. तर प्रसाद वाटप करण्यासाठी सर्व गणेश मंडळ, दुर्गा महोत्सव मंडळ, गजानन महाराज भक्त मंडळ, महिला सेवाधारी मंडळांनी एकत्र येऊन महाप्रसाद वाटप करण्यापासून तर सायंकाळी संपूर्ण गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गावातील तसेच इतर गावातील भक्त महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. एकता सिद्धिविनायक गणपती नवसाला पावणारा गणपती म्हणून दूरदूरपर्यंत प्रसिद्ध असून देवदर्शनासाठी येथे दिवसेंदिवस मोठी गर्दी होत असते.